नमस्कार, लोकशक्ती टाइम्समध्ये आपलं स्वागत आहे. आज दिनांक सव्वीस जुलै सकाळी सहा वाजताचे उजनी धरणाचे अपडेट पाहूयात. पुणे जिल्ह्यातील घाटमाथ्यावर आणि उजनी धरण क्षेत्रात होत असलेल्या जोरदार पावसामुळे उजनी धरण हे वेगाने प्लसकडे वाटचाल करत आहे. उजनी धरण हे प्लस पॉईंटपासून अवघ्या दोन पावलांनी दूर असल्याने शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण पसरले आहे. उजनी धरणामध्ये येणाऱ्या विसर्गामध्ये विक्रमी वाढ होत असल्याने उजनी धरण झपाट्याने भरू लागले आहे. आज सकाळची उजनी धरणाची एकूण टक्केवारी दोन पॉईंट एकाहत्तर टक्के आहे. दौंडमधून उजनीमध्ये येणारा विसर्ग हा तब्बल एक लाख एकशे चव्वेचाळीस इतका आहे. उजनी धरणातून सोडण्यात येणारे सर्व दरवाजे विसर्गाचे बंद आहेत. त्यामुळे उजनीतून भीमा नदीपात्रात या कालव्यामध्ये कोणत्याही प्रकारचे पाणी सोडले गेले नाही. मात्र उजनी धरण झपाट्याने भरत असल्याने शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण पसरले आहे.